आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सभापती, मी आपलेही आभारी आहे, कारण आपणही देखील निवेदन करायला सांगितलं होतं आणि साडेसहापर्यंत अगोदर कळवा, पण ती सभात लेट झाल्यामुळे झाली. पण मी नक्कीच शासनाचं स्वागत करतो. सभापती महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे की प्रायव्हेट लँडवरती तुम्हाला येता येणार नाही, कारण देशाचा नागरिक कुठेही घर घेऊ शकतो. परंतु म्हाडामध्ये जशी अट असते की पंधरा वर्ष पंधरा वर्षाचा तुम्हाला डोमेसिल सर्टिफिकेट लागतो. अनिलजींनी सांगितल्याप्रमाणे जेवढे रिडेव्हलपमेंट होतात किंवा जे ज्या ज्या स्कीम्समध्ये शासनाकडनं त्यांना बेनिफिट मिळतो, मग एस आर एसाठी असेल, रिडेव्हलपमेंट थर्टी थ्री फायप्रमाणे असेल, म्हाडाची असेल, म्हणजे आपल्या फायद्यामुळे त्याला ह्या योजनेला गती मिळते. तर जर तुम्ही म्हाडा जर पंधरा वर्षाची डोमेसिल सर्टिफिकेट जर पकड प-, पकडू शकते तर आपण त्यात काय करू शकत नाही. तुम्हाला स्कोप आहे त्यामध्ये लक्ष घालण्यासाठी. सभापती महोदय, तर का होतोय बघितलं आपण, तो दुबेसारखा एक खासदार, त्याचं घर फ्लॅट इकडे खारला आहे जुलेलालमध्ये, तो राहायला नाही आणि भाड्यावर दिलेला आहे. म्हणजे मराठी माणसाला मुळामध्ये घरं नाही आणि बाहेरची लोकं येत आहेत, ते राहायला आले तरी काय हरकत नाही, पण इकडे भाड्यावर देऊन इन्व्हेस्टमेंट करतायत. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, खाजगी जमिनीवरती नाही, पण जिकडे इकडे रिडेव्हलपमेंट होत आहे, जिकडे इकडे शासनाचा फायदा मिळतोय, शासन अट टाकू शकते ना की बाबा एवढं जसं आपण पाच टक्के दहा टक्के इतर लोकांना आरक्षण करतो तसं तुम्ही आरक्षण टाका. मा-, माननीय भुजबळ साहेब इकडे आहेत, माझगाव पंकजी इकडे आहेत, माझगावमध्ये एक काळामध्ये मराठी माणसाचा होता. आता जेवढे जेवढे नवीन विकासक आले ते पहिलं काय करतात, जैन मंदिर बांधतात, म्हणजे माणूस दुसरा आत गेटच्या आत विचारच करू शकत नाही जायला म्हणून, आणि तिकडे एक सामाजिक तेढ होतोय. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की अशा धोरणामध्ये तुम्ही बदल आणणार आहात का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.